नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता 18 तारखेला पितृपक्ष हा सुरू होणार आहे आणि 2 ऑक्टोंबरला पितृपक्ष हा समाप्त होणार आहे. तर सर्व पितृ अमावस्यापर्यंत आपण पितरांची ही सेवा करत असतो. त्यानंतर आपल्याकडे होत असते घटस्थापना. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला काही करणं जमलं नाही तरी आपल्याला फक्त ह्यातली एक तरी वस्तू ही दान करायची आहे. ते केल्याने पितृ तृप्त होतील, घरातील इडापिडा निघून जाईल आणि घरामध्ये कायम पितृ आशीर्वाद म्हणजे आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद लाभेल. त्यासाठी आपल्याला यातली एक तरी वस्तू दान करायची आहे. तर कोणत्या वस्तू आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. पितृपक्ष हा एक काळ आहे जेव्हा पूर्वजन आपल्याला भेट देतात, म्हणून त्यांना आरामात राहण्यास मदत करणाऱ्या गोष्टी दान केल्याने तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळण्यास मदत होईल. तुमच्या घरात आणि जीवनात संपत्ती, आरोग्य, समृद्धी आणि शांतता आकर्षित करण्यासाठी हे उपाय तुम्हाला करायचे आहे. यातली एक तरी वस्तू तुम्हाला ही दान करायची आहे. हिंदू पौराणिक कथामध्ये पितृपक्ष हा सर्वात महत्त्वाचा काळ आहे, जेव्हा लोक त्यांच्या पूर्वजांशी संपर्क साधू शकतात. असे मानले जाते की 16 दिवसात स्वर्गातून आपल्याला भेट देतात हा कार्यक्रम साजरा केला जातो. अनेकांना असाही विश्वास आहे की आपले पूर्वजन आपल्यासोबत राहायला येतात आणि घरी येतात, केलेले अन्न किंवा आपण पेय आहे ते खातात. तर आपल्याला अनेक गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहे. तर आपल्याला 16 दिवसांमध्ये काही गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून आपले पूर्वजन आनंदी राहतील आणि त्या आशीर्वाद देऊ शकतील. काही गोष्टी दान करणे हे असेच एक कार्य आहे ज्यामुळे तुम्हाला तुमच्या पूर्वजनांचे आशीर्वाद मिळू शकतात. एखाद्याला मदत करण्याचा आणि त्याच थोडे चांगले करण्याचा हा एक मार्ग आहे. तर आपल्याला काय करायचं आहे या दिवशी, कोणत्या वस्तू आपल्याला यापैकी एकतरी वस्तू पितृपक्षाच्या काळात आपल्याला दान करायचे आहे. तर या 8 वस्तूंपैकी तुम्ही एक जरी वस्तू दान केली तरी पितृ तुमच्या प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. तर आपल्याला सर्वात अगोदर पितृपक्षामध्ये याला खूप असं महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला सर्वात अगोदर पितृपक्षामध्ये गूळ हा गोड आहे, तर हा साखर वापरण्याऐवजी आपण एक गुळाचा ढेप आहे तर ते आपण दान करायचे आहे. अन्नदानासोबत गुळाचे दान करणे हे खूप महत्त्वाचे आहे. हे दान केले तर तुमच्या जीवनात अनेक घरात सुख, समृद्धी, संपत्ती आणि सौभाग्य आकर्षित करू शकते. पुष्कळ लोकांना असाही विश्वास आहे की गुळामुळे पित्र हे तृप्त होतात आणि समाधानी होतात. त्यामुळे आपल्याला शक्य असेल तर या दिवशी आपल्याला गुळाचं एक ढेप आहे, म्हणजे एक भेली आहे, ती तुम्ही छोटी मोठी किंवा 50 रुपये 10 रुपयाचे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ती ढेप दान करायची आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्व पितृपक्षामध्ये कोणत्याही पित्राची कोणतीही सेवा किंवा आपण पिंडदान कोणतंही दान करणार आहोत त्याला या वस्तूला खूप असं महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर ती वस्तू म्हणजे पितृपक्षामध्ये आपल्याला दान करायचे आहे ते काळे तीळ. तुम्ही या वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू दान केली तरी चालेल. जर तुम्ही अनेक समस्यांशी सामना करत असाल तर काळे तीळ दिल्याने तुमचे जीवन अधिक चांगले होऊ शकते हे सांगितले जाते. त्यामुळे तुमच्या बाजूने जेवढे होईल तेवढे तुम्ही काळे तीळ दान करू शकतात आणि या गोष्टी सकारात्मक वळण घेऊन येते. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर पितृपक्षामध्ये काळे तीळ दान करायला विसरू नका. यामुळे घडणाऱ्या कोणत्याही वाईट गोष्टींचा प्रभावही कमी होतो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्हाला पितृपक्षामध्ये काळे तीळ हे दान करायचे आहे. पितृपक्षात आपल्याला दान करायचे आहे ते कपडे. तर पितृपक्षादरम्यान बरेच लोक पुजारी आणि वंचित लोकांना त्यांच्या घरी जेवणासाठी आमंत्रित करतात. असे मानले जाते की जर तुम्ही त्यांच्या वस्त्र दान केले तर तुमचे पूर्वजन तुम्हाला आशीर्वाद देतील, तुमची जे काही अडचणी आहे ते दूर होतील. तर तुम्ही त्या वस्तूमध्ये काय दान करू शकता, तर तुम्ही त्यांना धोतर, स्टोल किंवा टोपी दान करू शकता किंवा अंथरूण पांघरुणासाठी तुम्ही ब्लँकेट देखील दान करू शकता. गरजू वस्तू तुम्ही दान करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला यामध्ये अजून एक वस्तू ती आपल्याला शक्य झाली तर दान करायची आहे, ते म्हणजे अन्नदान. पितृपंधरवाड्यात अन्नदान करणे ही व्यक्ती खूप मोठी असते, तिला खूप मोठं असं योगदान प्राप्त होतं. तर तुम्ही असे केल्यास तुमच्या कुटुंबावर, सदस्यावर आरोग्य सुधारते, तुमच्या घरात सुख समृद्धी आणि पैसा येतो आणि जे काही अडचणी आहेत तर जीवनातील अडथळे देखील दूर होतात. अन्नदानाला पितृपंधरवाड्यामध्ये खूप महत्त्व आहे. तर शक्य असेल तर तुम्ही अन्नदान हे तुमच्या इच्छेनुसार, स्वइच्छेनुसार करायचं आहे. त्याचप्रमाणे पितृपंधरवाड्यामध्ये तूप दान करण्याला देखील विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. गाईच्या दुधाचे बनवलेले लोणी किंवा तूप आरोग्यासाठी चांगले मानले जाते आणि ज्योतिषशास्त्रातही त्याचे महत्त्व खूप असे दिलेले आहे. पितृ पंधरवाड्यामध्ये पितृपक्ष दरम्यान तूप दान केले तर त्याचा तुम्हाला कुटुंबावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुमच्या अनेक अडचणी किंवा अनेक अडथळे आहे किंवा घरात शांतता भंग असेल तर ती शांतता प्रस्थापित होते. त्यामुळे तुम्ही पितृपंधरवाड्यामध्ये शक्य होईल तेवढं तुम्ही थोडं का होईना तुपाचं दान करायचं आहे. एक छोटी तुम्ही पावशेरची बरणी किंवा छोटी 50 ग्रॅमची बरणी दान केली तरी चालेल. तर आपल्याला पितृपक्षामध्ये अजून यापैकी एक वस्तू ती दान करायची आहे, तर ती आहे चप्पल. तर आपल्याला चप्पल देखील दान करायचे आहे. असे मानले जाते की जेव्हा पूर्वजन पृथ्वीवर उतरतात तेव्हा त्यांना चालण्यासाठी पादत्राणे लागतात. तुम्ही गरजूंना चप्पल दान केल्यास तुमचे पूर्वजन तुम्हाला आशीर्वाद देतील. हे तुमच्या जन्मपत्रिकेतून राहू आणि शनी दोष देखील काढून टाकतात. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गरजू व्यक्तींना चप्पल हे नक्की दान करायचे आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार चांगली किंवा मीडियमची चप्पल देखील दान करू शकता. पितृपक्षामध्ये थोडं का होईना आपल्याला सोनं चांदी हे दान करायचं आहे. जेव्हा तुम्ही पितृ पक्षादरम्यान चांदीच्या चंद्र किंवा सोन्याचे दान करतात तेव्हा तुमच्या आरोग्यावर सकारात्मक प्रभाव पडतो आणि तुमच्या कुटुंबावर सदस्यावर शांततेत आणि संवेदन राहते असे मानले जाते. त्या तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पितृपंधरवाड्यामध्ये चांदी किंवा इच्छेनुसार तुम्ही दान करायचं आहे. तर आपल्याला असा एक घटक आहे तर तो दान करायचा आहे. नकारात्मकता दूर होऊ शकते आणि उत्पन्न वाढू शकते. तर आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये मीठ दान करायचं आहे. मीठ दान करणे म्हणजे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास संबंधित आहे. जर तुमचे पूर्वजन जिवंत असताना त्यांचे कर्ज फेडण्यासाठी संघर्ष करत असतील तर हा उपाय त्यांना आराम मिळवण्यासाठी मदत करते आणि तुमच्या आशीर्वाद देतील. त्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये मीठ देखील दान करायचं आहे. पितृपक्षामध्ये तुम्हाला यातील एक तरी वस्तू तुम्ही दान करा, पितृ तृप्त होतील, घरातील इडापिडा निघून जाईल, घराची प्रगती होईल, घरात जो काही पितृदोष लागलेला आहे ते देखील दूर व्हायला मदत होईल. त्यामुळे तुम्ही या वस्तूंपैकी एक तरी वस्तू दान करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.